या जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब या पक्षाच्या आढावा बैठक, त्याचप्रमाणे नूतन जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ नेते माननीय दादाभाऊ कळमकर यांच्या सत्कारानिमित्त या आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी उपस्थित, प्रत्येक तालुक्यातून आलेले तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब या पक्षाच्या आढावा बैठकीनिमित्त उपस्थित आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. वास्तविक पाहता आपण पाहतोय की सध्या या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राजकीय परिस्थिती काय चालली आहे, राजकारणामध्ये किती उलथापालथ चालली, त्याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि त्याचा कमी जास्त परिणाम हा तुमच्या आमच्यावर सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण अनुभवलेला आहे आणि म्हणून आज पवार साहेबांनी या देशातील आणि महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना, नेत्यांना एवढी ताकद देऊन सुद्धा अशा वेळी त्यांनी फारकत घेतली. या वादळाला ती न डगमगता या ठिकाणी खंबीरपणे या ठिकाणी उभे आहे आणि माननीय पवार साहेब शरदचंद्र पवार.
महिला नगर संघाचे अध्यक्ष दादाभाऊ कळमकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबा घोष, तसेच पालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आता येऊन ठरलेलं आहे 9 वर्षानंतर 2017 झालं ते आता येणार आहे 2016.
व्यासपीठ आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीसाठी. सेवा ही आपली ओळख, सेवा ही आपली ओळख.
घेणार नाही. दादाभाऊ, तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला सर्व काही यश आपल्या हातात या पवार साहेबांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक ते एक तालुका अध्यक्ष 5-5 मिनिटं चर्चा करायची. फक्त तालुका अध्यक्ष थांबा एक 5 मिनिटं.
मान्यवर बंधू आणि भगिनी, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सहकारी कार्यकर्त्यांना, या निवडणुकीच्या निमित्त आज घाई गर्दीमध्ये आपण ही मीटिंग बोलवली. त्याचं कारण असं आहे की उद्यापासनं नगरपंचायत, नगरपालिकेचे फॉर्म भरायचे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना एकत्र येण्यासाठी संधी पक्षाने दिलेली आहे. पण मी तुम्हाला सांगतो, माझे अनुभव मी तर बरंच सांगणार होतो. या नगर शहराचंच उदाहरण देतो की मी ज्या वेळेला साधारणतः 42मध्ये काँग्रेस पक्षाचं काम करायला, देशात आणि राज्यामध्ये काँग्रेस पक्ष फार मोठा बलवान होता, सत्तेवर होता. या शहरामध्ये फार पक्षाच्या बाबतीमध्ये, काँग्रेसच्या बाबतीमध्ये त्यावेळचे जे काही कोणी पदाधिकारी असतील त्यांच्या चुकामुळं काँग्रेसचं नाव घ्यायला या ठिकाणी लोक धजत नव्हते. अशा परिस्थितीत मी प्रवेश केला. मी आणि मंगलाराम म्हणून अशा आम्ही दोन गरिबातल्या घरातले आणि सर्वसामान्य कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करायला लागलो. त्याच्यानंतर 74ला आम्ही नगरपालिका लढलो, पक्षाच्या चिन्हावर लढलो, अपक्ष लढलो, परंतु त्यावेळेला आम्ही 33 नगरसेवक एकत्र आलो आणि एक मोठी भक्कम अशी काँग्रेस पक्ष स्थापन करून आम्ही या ठिकाणी ती यंत्रणा उभारली. या ठिकाणी बोलायला फार आहे, पण मी बोलणार नाही. काका आपले प्रतापराव काका यांनी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि माझ्यापेक्षा ते चांगलं बोलतात, चांगलं मार्गदर्शन, अनुभव आहे त्यांना आर्थिक. आता आमचं काय, आम्ही तसे रिटायर, पण आता ही खरं जबाबदार. मी तर काकांना म्हणलं होतं तुम्ही ही घ्या धुरा. काका म्हणले मला कारखाना हे ते बरंच उद्योग आहे. आता तुम्ही सगळे जुने जाणते, आपल्याला पक्षबांधणी करा, आपल्याला जिल्हा तुम्हाला सांगतो, मी या ठिकाणी अनुभवावरून सांगतो, तुम्ही जर झटून कामाला लागले गावोगाव आजूबाजूला सगळ्या आपल्या मतदारसंघात, तर राष्ट्रवादीचे सगळ्यात जास्त सदस्य जिल्हा परिषदेमध्ये निवडून येतील. कारण राष्ट्रवादी ज्या वेळेला नवीन 99 साली स्थापन झाली त्यावेळेला ही अशीच परिस्थिती विस्कळीत होती. सगळ्यांनी साथ दिली, जुने नेते होते, ढाकणे साहेब असतील, इकडं मारुतराव घुले असतील, अशा अनेक नेते नंतर त्याच्यामध्ये आले आणि शक्ती वाढ. आज जरी आपल्याला वाटत असेल की बा हे तिकडं जाणाराचा हो, काही नाही, तुम्हाला सांगतोय शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये, तरुणांच्या बाबतीमध्ये या भाजपवाल्यांनी इतकी हेळसांड केली. शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजार नाही, त्याच्याकडे मत मागायला जर गेले आज बोलतील का एखादा जोडासुद्धा काढेल त्या भाजपच्या उमेदवाराला. अशी इतकी दयनीय अवस्था त्या आज त्यांची झालेली. आता ते मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्यांसुद्धा इतके कात्रीमध्ये पकडलं जातं, तेही फार काही करू शकत नाही. परंतु सुदैवाने या निवडणुकीच्या अगोदर झालेली अतिवृष्टी, शेतकऱ्याच्या शेतमालाच्या बाबतीमध्ये झालेली, भावाच्या बाबतीमध्ये झालेली घसरण, दुधाला भाव वाढवला नाही आत्तापर्यंत. तुम्हाला सांगतो, कांद्याची हीच परिस्थिती निर्माण करतात. आत्ता कुठं थोडीशी निर्यात बंदी त्या ठिकाणी केली म्हणून जरा आता 1800-1900पर्यंत भाव आले, नाही तर 700-800 काय परवडतं? तुम्ही शेती करणारे, शेतीशी संबंधित सर्व कार्यकर्ते आहेत आणि म्हणून मला खात्री वाटते, अनुभवावरून मी सांगतो, या भाजपचा अजिबात बाव करून घेऊ नका. हे बाकीचे जे पक्ष आहेत ते सुद्धा आपल्यासारखेच आहे, लहान लहान पक्ष आहेत, परंतु जास्त लोकांना भाजप त्यावेळेला किती पैसे वाटू द्या, पैसे कोणी खर्च किती करू द्या, मत मात्र पवार साहेबांच्या पक्षाला या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. प्रचंड विश्वास लोकांचा पवार साहेबावर आणि तेवढं त्यांनी कामही केलेलं आहे, हे तुम्हाला मी काही सांगायची गरज नाही. अशा पद्धतीने आता तालुक्यात आज आपण या ठिकाणी शिर्के साहेब या ठिकाणी आज आपण ही मिटिंग घेतली, परंतु 10 तारखेला मला वाटतं बाबासाहेबांकडं आपल्याला मला सांगितलं की या, मी येणार आहे. जा प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन पहिल्या फेरीमध्ये, नंतर मग मोठमोठी गावं या ठिकाणी मी असाच पक्ष बांधला होता राष्ट्रवादी. आणि सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपलं आपल्या सहकार्याचं, आपल्या गावातलं कोणत्या गोरगरीब माणसाचं काही काम निघालं तर मला पक्षाने यायची गरज नाही. या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातून अनेक पेशंट येतात, त्यांना बिचाऱ्यांना खूप अडवणूक होती. माझा नंबर आहे 9422222190. फक्त फोन करून सांगा आमचा कार्यकर्ता आहे, आमच्या गावामधला आहे, जात धर्म वगैरे काही पाहायचं नाही, आपण त्यांना सगळ्यांना मदत या ठिकाणी मी निश्चितपणे करल, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि अशाच प्रकारचं काम केलं म्हणून जामखेडकरांनी मला डोक्यावर घेतलं होतं. अहो तिथं काय आपला आमदार नाही, आमदार विरोधी पक्षाचा,
दादा, जामखेडचं वाकीला रस्ता झाल्यामुळं जामखेड ते मुंबई नातं जोडलं, तिथून ST चालू झाली तुमच्यामुळं.
बरोबर आहे. म्हणून जामखेड आणि ह्या मंडळींनी खूप सहकार्य सगळ्यांनी केलं. आजही ते विसरले नाही, मोठ्या प्रमाणावर जामखेडकर या ठिकाणी आले. त्याचं कारण असं आहे की वळसे पाटील साहेब पालकमंत्री होते आणि मी जिल्हाध्यक्ष. पालकमंत्र्याकडे एखादं काम सांगितलं, ते मुंबईला असू नाही तर कुठं असू, तिथून ते इकडं मदत करायचे आणि त्यामुळे एक पक्ष त्यावेळेला बळकट झाला. जिल्हा बँकेमध्ये चेअरमन आपला झाला, जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी आपले अध्यक्ष झाले. नंतर बाबासाहेबांनी सांगितलेला किस्सा तर तुम्हाला सांगतो, फेटे सुद्धा बांधून झाले होते. मी श्रीरामपूर याला श्रीगोंद्याला गेलो का हो म्हणले ते आजच त्यांनी ते शिवसेनेची भेट. मी गेलो, माझे मित्र आहेत ते पहिल्यापासून, त्यांना म्हणलं आपल्याला ते काही करायचं नाही. पवार साहेबाला फोन केला आणि ते पुढचं त्यांनी तुम्हाला सांगितलं, उपाध्यक्ष झाले. तुम्हाला सांगतो, या ठिकाणचे जे काही मान्यवर त्यावेळेचे होते, मोठमोठी माणसं, ते सर्व, मी आता अध्यक्ष 12 वर्ष होतो, सर्वसामान्य माणसाला संधी पदाला मिळत नव्हती. अरे आपण काय सगळे एकाच लाईनमधले, कुणी बा आपल्या काय साखर कारखाने नाही, इथं एकच साखर कारखाना आहे आपल्याकडे, दुसरा नाही.
तेवढा काही नाही झालं तरी सोबत इमानदारीने राहील.
<laughs> आहे काकाचा आम्हाला विश्वास आहे, लढाऊ आहेत काका फार आणि संघर्ष करायचा असतो. अहो मी 45 वर्ष राजकारणामध्ये अनेक जय अनेक पराजय सुद्धा सहन केले. पराभव झाला तरी मी कधी म्हणजे नाराज झालो नाही आणि विजय झाला तरी कधी मातलो नाही. अशा पद्धतीने काम केल्यानंतर आपण मला एकच सांगा, तुम्हाला इथून गेल्यानंतर फॉर्म घेऊन जा, ज्यांना ज्यांना नगरपंचायत असेल नगरपालिका असेल या ठिकाणी फॉर्म वाटप केलेले, उद्यापासूनच अर्ज भरायची मला वाटतं मुदत किती तारखेपर्यंत आहे अमोल? शेवटची 17, 10 ते 17, 17 तारखेपर्यंत अर्ज भरायची मुदत आहे. त्यामध्ये आपण सगळ्यांनी सतर्क राहा आणि निवडणुकीचे मतदानाचे वगैरे काय नाही. आता विधानसभेला त्यांनी मतं चोरली, विधानसभेला त्यांनी अनेक कुटाणे केले, त्यामुळं खऱ्या अर्थाने सत्ता त्यांच्या आली, त्या भाजपला सत्ताच आणायची होती. तुम्ही TV वगैरे पाहत असाल, राजीव गांधींनी तो प्रश्न घेतला आणि तो त्याची उकल फार केली समाजाच्या घराघरामध्ये की ही निवडणूक ही सगळी त्यांनी बंडलपणे चालवली, मतं बाहेरून आणली, मताची चोरी केली आणि म्हणून आज जे आपल्याला आमदार वगैरे दिसतात किंवा मुख्यमंत्री दिसतात त्याचं एकमेव कारण ते. आता मात्र मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, जे कोणी उमेदवार असतील त्या उमेदवारांनी आपले जे एजंट आहेत तिथं त्यांना सांगायचं 7 ते 5 किंवा 7 ते 6 जर वेळ असेल त्यांनी उठायचं नाही. आलेला माणूस त्या ठिकाणी एक एक मताची तुम्ही चाळणी करा, त्यांच्याकडे त्या ठिकाणी त्या गावातली यादी द्या आपल्या एजंटकडं जो रूममध्ये असतो त्याकडे, आणि मग त्यांना जर त्यांनी लक्ष दिलं, आता विधानसभा लोकसभा जे शक्य होत नाही, अनेक ठिकाणी बूथवर माणसं नसतात वगैरे, त्याचा गैरफायदा मग तो घेतला जातो. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही जर हे केलं टाळल्या नाही तर मला वाटतं की आपला विजय होण्याला काही अडचण नाही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.